जनसेवक माननीय श्री डॉक्टर शेरूभाई मोमीन महाराष्ट्र रत्न समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. नाशिक येवला येथील आदर्श युवा समाजरक्षक, लोकशाहीर मराठी पत्रकार संघाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार विजेते, कोमे खादिम सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जनसेवक माननीय श्री डॉक्टर शेरूभाई सादिकभाई मोमीन यांना औरंगाबाद येथील राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी समिती च्या वतीने वर्धापन दिनानिमित्त राज्य कोर कमिटी यांच्या वतीने आदर्श महाराष्ट्र राज्य रत्न समाजभूषण पुरस्कार 2024-25ने सन्मानित करण्यात आले. जनसेवक माननीय श्री डॉक्टर शेरूभाई सादिकभाई मोमीन यांच्या विविध सामाजिक कार्याची विशेष दखल घेत त्यांना मौलाना अब्दुल आझाद रिसर्च सेंटर, औरंगाबाद येथे आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व चिन्ह प्रतिमा देऊन गौरव करण्यात आला. यावेळी DCP Navneet Kawant, Syed Kaleem Hashmi, Waje Ayubbhai Jagirdar, Hazrat Sufi Imdad Ali Shah Qadri Bangalore, Rishikesh भैया जयस्वाल, विलासबापू भुमरे, संतोष अण्णा साहेब माने, गणेशदादा कैलासजी गौंड, मच्छिंद्र काका पवार, शिवराज भैया भुमरे, बंडू काका बचवा, डॉक्टर शिवाजी शुक्रे, डॉक्टर प्रशांत मेश्राम, डॉक्टर संजय संजय रामटेके, ज्येष्ठ नेते पंजाबराव वडजे पाटील, माननीय अण्णासाहेब माने, नानासाहेब भुमरे, सदा सादिकभाई मोमीन, हाजी अलमगिरी शेख, महेंद्र शेख काले, सचिन भाऊ आहेर, सुजितभाई खानापुरे, बाळासाहेब कापसे, दिलीपदाजी खोकले, गोरखअब्बा पवार आणि सुनील लक्कडकोट, हाजी सफीर मेंबर, पैलवान हाजी मोईनुद्दीन अन्सारी, अक्युमभाई शेख, सय्यद साबीरभाई, दर्शन भैया काले, सौ जाकिया बेगम सय्यद, शेख हनीफ बंजीर भाई, मुसा खान, रियाज खान पठाण, मोतीभाऊ वाघ, गणेश भाऊ कदम, अब्दुल अक्युम, अलीम बेग, सादिक पटेल, भाई समीर खान, समीरभाई सय्यद आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसेच राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी समितीचे सर्व कोर कमिटी सदस्य, पदाधिकारी व हितचिंतक, कार्यकर्ते, मित्रमंडळ, मित्रपरिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.